वर्धापन दिनानिमित्त ग्रामस्थांच्या वतीने आमदार संग्राम जगताप व माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांचा नागरिक सत्कार संपन्न. नागरिकांशी थेट संपर्कात असणारे कुमारसिंह वाकळे यांची ओळख आमदार संग्राम जगताप. चांगल्या विचारांनी जोडलेली माणसे एकत्र आल्यास तो परिसर नक्कीच विकसित होतो. माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी नेहमीच नागरिकांशी थेट संपर्क ठेवला असल्यामुळे बोल्हेगाव नागापूर परिसराचा विकास कामातून कायापालट होत आहे. या ग्रामीण भागाला शहरीकरणाचे रूप प्राप्त करून देण्याचे काम कुमारसिंह वाकळे यांनी केले. मनपा नगरसेवक पदाची मुदत संपली असली तरी तुम्ही जनतेच्या मनातील नगरसेवक आहेत. कामाच्या आणि विचारांच्या माध्यमातून माणसे जोडले असल्यामुळे नागरिक तुम्हालाच कामे सांगतात आणि ते सोडविणे देखील जातात. त्यामुळे एकमेकांमध्ये ऋणानुबंध निर्माण झाले आहे आणि तुम्ही लवकरच आजी नगरसेवक होणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. बोल्हेगाव येथील दत्त मंदिर वर्धापन दिनानिमित्त ग्रामस्थांच्या वतीने आमदार संग्राम जगताप आणि माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांचा नागरिक सत्कार संपन्न झाला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी सभापती मनोज कोतकर, अविनाश घुले, माजी नगरसेवक निखिल वारे, डॉक्टर सागर बोरुडे, दत्ता सप्रे, दगडू मामा पवार, बाळासाहेब पवार, शिवाजी चव्हाण, सतीश बारसकर, रवींद्र बारसकर, युवराज शिंदे, योगेश गलांडे, बबनराव वाकळे, नितीन शेळके, राजू शेटे, प्रकाश भागानगरे, राजेश कातोरे, योगेश ढुबे, शिवाजी चव्हाण आदींसह ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सकाळी, दुपारी, संध्याकाळी बरीच मंडळी हे राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात देखील त्यांना शुभेच्छा देण्याकरता आलेली आहेत. त्यांच्या सर्वांचाच आपल्या उपस्थित मान्यवरांचं मी कुमार भाऊ वाकळे पाटील व विशाल भाऊ वाकळे पाटील युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं मनपूर्वक या सर्वच मान्यवरांचं हार्दिक असं स्वागत करतो. आणि आता बऱ्याच मान्यवरांनी कुमार भाऊंना शुभेच्छा देत असताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. बराच उशीर देखील झालेला आहे आणि आपण कुमार भाऊच्या प्रेमापोटी सगळेच मंडळी त्यांना भेटण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता, काही मंडळी आशीर्वाद देण्याकरता देखील उपस्थित झालेले आहेत. ते देत असताना मागच्या वर्षी देखील आयुतात्या जागा कमी पडती वस्तुस्थिती आहे, पण मागच्या वर्षी देखील याच परिसरामध्ये, या प्रांगणामध्ये हा अभिषेक सोहळा हा पार पडला होता.
या परिसरामध्ये कैलासवासी विशाल भाऊ वाकळे पाटील यांच्या स्मरणार्थ हे गुरुदत्तांचं एक मंदिर यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी उभारलेलं आहे. आणि मग त्याचं कारण आहे की इथं वाढदिवस करण्याचं. म्हणून आज कुमार भाऊ गेल्या काही वर्षांपासून नगरसेवक झाले. अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये ते सातत्याने या भागामधले प्रश्न सोडवण्याकरता प्रयत्न करत असतात. आणि हा भाग जर पाहिला तर नगर शहराचं जसं विस्तार झाला तर नगरचे आता बाळासाहेबजी दोन भाग झालेले आहेत. जसं नगर लोकसभा मतदारसंघाचे दोन भाग आहेत जिल्ह्यामध्ये, की नगर दक्षिण म्हणजे आपला भाग, नगर उत्तर म्हणजे पलीकडचा भाग, shirdi कडचा लोकसभा भाग. तसं आता शहराचे देखील दोन भाग झाले आहेत. सिव्हिल पासनं इकडं उत्तर भाग आणि पलीकडचा भाग म्हणजे दक्षिण भाग. त्यामुळे या उपनगरामध्ये नागापूर बोलेगावचं उत्तरेमध्ये नागापूर बोलेगावचं स्वतंत्र उपनगर हे निर्माण झालं. आणि या भागामध्ये अनेक मंडळी नगरसेवक असताना या सगळ्या मंडळीच्या प्रयत्नातून कामं झाले आणि त्याच्यामध्ये कुमार भाऊंनी देखील एक चांगल्या पद्धतीने अनेक विकासात्मक कामांचा एक चांगला ठसा उमटवला आणि त्याच्यात एक या भागाला एक चांगली वेगळी ओळख ही त्यांच्या माध्यमातून निर्माण झाली आहे. आणि म्हणून आज आपण या सावडी गावाचं जर यायचं म्हटलं तर आता तिथं पुढच्या वर्षी जर जे मंडळी आज बाहेर गावून आले असतील, तसं बाहेर गावच्या मंडळीचं सहजासहजी इकडे येणं होत नाही, पण जे मंडळी पुढच्या वर्षी वाटचाल येतील तर तुम्हाला सांगतो, येत असताना जो पूल आज आपण पाहिला तिथं एक भव्य दिव्य पूल तुम्हाला उभा राहिलेला पाहायला मिळेल. आणि ते त्याच्यामध्ये निधीचा आपण शासनाकडून आणला, पण त्याचा पाठपुरावा करण्याचं काम आमच्याकडं सातत्यानं अविदात्या कुमार भाऊंनी सातत्याने केला. तर आम्ही देखील ज्यावेळेस यायचो तर त्यावेळेला सातत्याने भूमिका मांडणं, भावना मांडणं की आपल्याला तो पूल नवीन करायचा. आता नगरमध्ये एवढे असे पूल होते, जवळपास अडतीस ते चाळीस पूल असे जुने होते की आता सगळे काढून टाकले, आता दोन राहिलेले आहेत. म्हणजे ते गेलं म्हणजे आपली सगळी घाण लुटून जाईल. तशी आता बरीचशी घाण लुटून दिली आहे, तुमच्या आत थोडी राहिलेली ती काढायची, ती कागद तुम्ही त्या सगळी घाण आपण बदलून टाकू आणि तुमची सुद्धा संस्था एक चांगल्या रीतीनं नावारूपाला आणण्याचं काम करू. जसं कुमार भाऊनी या भाग नवीन नावारूपाला आणला, जसं आता तुमच्या हातात दत्ता पाटील लक्ष द्या तुम्ही जरा, की आपल्याला करायचं तर असू द्या, ते भाग जाऊ द्या. पण आज खरं तर एक चांगल्या प्रकारे नगरमध्ये असेल, प्रभागामध्ये असेल, प्रभागामध्ये तर हा मनुष्य चोवीस तास हा लोकांच्या संपर्कामध्ये असतो, महिला भगिनींच्या संपर्कामध्ये असतो. कुठला अगदी लहान मुलापासून तर महिला भगिनीपासून तर ज्येष्ठ नागरिकापर्यंत ही सगळी मंडळी कुमार भाऊच्या संपर्कामध्ये असतील, फोन संपर्कात असतील, कुठलीही अडचण असली तर डायरेक्ट हे मंडळी सगळे फोन करतात. पण आज त्याचबरोबर आज maharashtra च्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून देखील एक चांगला मोठा मित्रपरिवार हा कुमार भाऊने आज त्यांच्या स्वभावाच्या माध्यमातून आणि कामाच्या माध्यमातून आज निर्माण केला आहे. आणि म्हणून हे सगळं वैभव, हे सगळं जे आज त्यांना विचार जो दिलेला आहे हा प्रत्येक मनुष्य जेव्हा घडत असतो त्याच्या मागे त्याचा विचार असतो आणि त्याला जो विचार कुमारला जो मिळाला आहे तो त्याच्या वडिलाकडून मिळालेला आहे. त्यामुळं ही जी काय विचारांचा वारसा असतो तो कुटुंबामधून मिळत असतो आणि म्हणून तो कुटुंबा प्रमुख असे त्यांचे वडील आहेत आणि म्हणून आज त्यांचे वडील देखील व्यासपीठावरती आहेत. आज हे सगळं काम करत असताना, पुढे जात असताना आम्ही पाहतो की एक चांगल्या रीतीने हे सगळे मंडळी काम करत असतात, पुढे जात असतात. आज तशाच पद्धतीने हे सगळी मंडळी काम करतायत, पुढे जात आहेत. आणि जसजसं पुढे जातो माणूस बरेच वेळेला मागचे माणसं विसरत असतो, माणूस जसा मोठा होतो तसे माणसं विसरत असतात. पण आज जो विचार त्यांना बाबासाहेब मिळाला वडिलांच्या माध्यमातून, तर एकही माणूस हा मागं सुटला नाही. हे विशेष या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या कुमारचं आपल्याला कौतुक करावं लागेल.
वाकळे पाटील उद्यान या ठिकाणी आपल्या या दत्त मंदिराचा आज वर्धापन दिन आहे आणि या कार्यक्रमासाठी जसं वर्धापन दिन आहे तसंच आपल्या शहराचे कार्यसम्राट आमदार कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांचा आपण आपल्या प्रभागाच्या वतीने जाहीर सत्कार केलेला आहे, म्हणजे करायचा आहे. त्यासाठी आपण आज संग्राम भैया आणि कर्डिल साहेब यांचा आपण दोघांचाही आपल्या प्रभागाच्या वतीने सावडी, बोल्हेगाव, नागापूर या तिन्ही गावाच्या वतीने आपल्याला सत्कार करायचा आहे. आणि तसेच माझाही वाढदिवस या ठिकाणी आहे. तुम्ही सर्वजण या कार्यक्रमात आलात त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्याला माहिती की या कार्यक्रमासाठी सर्व आमच्या महापालिकेचे नगरसेवक असतील, आविताते असतील, शिवाभाऊ असतील, गंगूमामा असतील, वारे साहेब असतील, सप्रे साहेब असतील, बारसकर साहेब असतील, दोन्ही बारसकर साहेब असतील, वाकळे साहेब असतील, बाळूमामा पवार असतील, नेते असतील आमचे मनुष्य, म्हणून आमचे सर्व या पहिलं घेतले त्यांचं, आता आज करायचं आम्ही तात्यांचं पहिलं नाव घेतलंय.
आणि या ठिकाणी असलेले आमचे मार्गदर्शक दगडू मामा असतील, तसेच सर्व या महापालिकेचे सर्व नगरसेवक व सर्व माझा पहिल्यापासून असलेला मित्र परिवार, म्हणजे शिरूर आसन, शिरूरून आलेले नितीन दादा असतील, अजय भाऊ असतील, त्यांचे सर्व मित्र परिवार असन, राहुरीवरून आलेले राजू भाऊ असतील, कुलदीप भाऊ असतील, शिंगणापूरवरून आलेले अभि भाऊ असतील, रमेश भाऊ असतील, किंवा आमचे मित्र विजू भाऊ असतील, पठारे, किंवा सर्व आलेले सर्व या भागातून जामखेडवरून आलेले आमचे शहाजी तात्या असतील, किंवा असे बरेच कर्जत जामखेडवरून आलेले, श्रीगोंद्यावरून आलेले सर्व मित्रांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
बोला की बोला की. चालेल चालेल ना. किती वेळ लागेल तर? नाही नाही, इथलं मी कवर करतो, फटाकडा डायरेक्ट नेऊन मागं ठेवतो. हा चालेल ना. ही कंपनी
तुम्हाला सांगतो भैया, ज्यावेळेस दोन हजार सात सहा पासून आमची सगळ्यांची मैत्री होती, कोणाकडेच आमच्याकडे कोणाकडे पद नव्हतं, काही नव्हतं, पैसे नव्हते, एकदम सर्वसाधारण सगळे जण आम्ही होतो.
काय कर, ते आहे ना सत्कार करताना ते व्हिडिओ फक्त इथं इथलं वाटल्यास मी करतो.
घरच्यांच्याच पैशावर कुपन टाकून गाडीत फिरायचो, अशी परिस्थिती होती. पण योगायोगाने आज इतका आनंद होतो की प्रत्येक मित्र ज्याच्या त्याच्या शहरामध्ये, ज्याच्या त्याच्या गावाला चांगल्या पद्धतीने एक
नाही नाही, कॉल ते मागचे फटाकडे आले का? मागच्या ह्याच्यात आले नव्हते त्या हिशोबाने.
स्थायिक झालेले, सगळे कुणी राजकारणात असेल, कुणी व्यवसायात असेल.
मागचे फटाकडे मागून जवळ तो माग आहे मागं त्या हिशोबाने.
आता तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस चांगल्या वाईट परिस्थितीमध्ये संकट आल्यावर सगळं मित्र परिवार, कुटुंबातले माझी माणसं, या गावातील सर्व माझे माता भगिनी, सगळे माझे वडीलधारी माणसं आणि आपल्या शहराचे लाडके आमदार हे सगळे माझ्यासोबत उभे राहिले. आपल्याला कधी मोठं व्हायचं असेल तर मित्रांच्या साथीशिवाय आपण मोठं होऊ शकत नाही. कारण मी लहानपणीपासून संग्राम भैयांनी लहानपणीचे आम्ही मित्र आहोत. त्यांचे वडील अरुण काका आणि आमचे वडील हे सुद्धा मित्र आहे, आणि त्यांचे आजोबा आमचे आजोबा हे सुद्धा मित्र आहे, आणि आता आमची पोरं त्यांची मुलं हे सुद्धा मित्र राहते चौथ्या पिढीत, हे मी सांगतो. कारण कोणताही म्हणजे आता माझ्या आधी संपतदादांनी ते बोलले, मला महापौर व्हायचं नाही आणि आमदार तर कधीच नाही. आमदार मी पंधरा वर्षापासून नाही, संग्राम भैया आमदार म्हणजे हे आमदार आहे. म्हणजे या मतदारसंघातले तीन लाख वीस हजार लोक आमदार आहेत. कारण प्रत्येक आमदाराला चार चार पाच पाच सहा सहा पी ए असते. आपल्याला आधी त्यांना फोन लावा लागतो, मग ते सांगतील आमदार साहेबांना आम्ही निरोप देतो. पण संग्राम भैया एकमेव असे आपल्या जिल्ह्यातले आमदार आहे तर कोणताही नागरिक पंच्याण्णव तेरा तेरा बावीस बावीस ला फोन लावला ते डायरेक्ट फोन उचलते. म्हणजे मी सुद्धा बाहेर जणांना आमंत्रण माझ्याकडे सांगितलं तरी त्यांना डायरेक्ट नंबर देतो, तुम्ही लावा. तर त्यावेळेस ते विचारतात का आमचा फोन साहेब उचलतील का? मी म्हणलं फोन करून बघा, नाही उचलला मग सांगल. पण प्रत्येक मनुष्याचा अनुभव असा आहे, ज्यांना ज्यांना नंबर दिला त्यांना त्यांना साहेबांनी त्यांचा फोन डायरेक्ट रिसीव्ह केला. चांगल्या वाईट प्रसंगामध्ये म्हणजे ज्यावेळेस मी सुरुवातीला निवडणुकीला उभा राहिलो त्यावेळेस सुद्धा त्यांनी मला मदत अपक्ष म्हणून असताना केली. त्यावेळेस सुद्धा मला त्यांनी सभागृह नेता केलं, प्रदेश उपाध्यक्ष केलं राष्ट्रवादीचे. दुसऱ्या वेळेस मी निवडून आलो त्यावेळेस त्यांनी मला सभापती केलं, आणि आता तिसऱ्या वेळेस निवडून आलं तरी परत तात्यांनी डबल सभापती, पण महापौर नको, कारण माझा एक स्वभाव आहे, मला माझ्या लोकांमध्ये दिवस घालवायला आवडतो. संपत बरेच मला म्हणले तुम्ही काय राव तुमचं गाव सोडित नाही, तिथे दिवस फिरता बोले गावमध्ये. पण वेळ अशी आहे का मला या लोकांना पाहिल्याशिवाय मला करमत नाही, मला माझ्या मित्रांमध्ये गेल्याशिवाय करमत नाही, मला माझ्या रोजचे नातेवाईक म्हणजे माझ्या वार्डातले सगळ्या माता भगिनी सगळे नागरिक आहेत, प्रत्येकाने माझा अनुभव घेतला असून ज्यावेळेस सगळे वार्डातले लोक झोपतात त्यावेळेस मी घरी जातो. माझ्या घरी जायचं टायमिंग बारा साडेबारा एक आहे, कारण या गावातल्या लोकांना मी नाही सांभाळतो, गावातल्या लोकांनी मला सांभाळलेले पंधरा वर्ष. म्हणजे.
प्रमुख उपस्थिती असलेले आमच्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय संग्रामभाई जगताप, मंचावरील सर्वच कार्यक्रमाला उशीर असल्यामुळं नाव घेत नाही. बाबासाहेब वाकळे पाटील भाजपच्या वतीने तुमचं नाव घेते. आज जसं अनेकांनी शुभेच्छा देताना कुमार भाऊला त्यांचे स्वप्न कसे पूर्ण व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा दिल्या, पण ह्या शुभेच्छा देण्यापूर्वी जरा इकडच्या लोकांना थोडंसं विनंती, थोडंसं मागवा, थोडंसं थोडंसं प्लीज. माझी एक विनंती आहे की कुमार भाऊला शुभेच्छा देताना पहिल्यांदा तर मी घरी गेल्यानंतर कुमार भाऊच्या घरच्यांना सांगणार आहे, बबन भाऊ की दे की पहिले तुम्ही कुमार भाऊची नजर काढा, कारण की आज त्यांनी जो ड्रेस घातलेला आहे अतिशय सुंदर कपडे त्यांनी घातलेले आहेत आणि चांगलं जसे त्यांच्या अंगावरचे कपडे चांगले आहेत तसं त्यांचं काम सुद्धा चांगलं आहे. त्याच्यामुळं अशा माणसाला जर अनेक लोकांनी शुभेच्छा दिल्या, शुभेच्छा देताना राजूभाऊ शेट्टे म्हणले काहीतरी आमदारकीच्या शुभेच्छा ते देऊ शकत नाहीत, आमदार साहेब आहेत, पण तुमच्या माहितीकरता सांगतो की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो म्हणजे संग्राम भाईच्या नेतृत्वाखाली काम करतो, तर त्यांच्या समोर जरी तुम्ही म्हणले की उद्यापासून कुमार भाऊ आमदार, तरी बी त्या माणसाच्या मनात किंतुही शंका येणार नाही. आणि जर कोणी म्हणलं कुमार भाऊ आमदार तर सगळ्यात पहिली टाळी संग्रामभाई वाजवतील, एवढी खात्रीलायक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. राहिलं बऱ्याचशा भाषणात आम्ही सांगत असतो, मी असन, कुमार भाऊ असन, किंवा इथं डॉक्टर बी येत नाही तर डॉक्टरचं नाव नाही घेतलं, डॉक्टर म्हणते तुम्ही दोघंच सगळं करा का. हां, आम्ही सगळे जे आमचा मित्र परिवार आहे, आमची जी कामाची पद्धत आहे ती संग्रामभाई यांच्या हाताखाली काम करण्याची पद्धत आहे.
ना आसमां चाहिए, हमें तो सिर्फ संग्राम भैया की शानदार जीत चाहिए. तसंच आज म्हणू इच्छितो की मागच्या वेळेची थोडीशी खंत आपल्या मनात आहे, पण ह्यावेळेस आपण जसं वारे साहेबांनी सांगितलं माजी झालेलं आहे, तर आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणू इच्छितो ना जमी चाहिए ना आसमां चाहिए, हमें तो कुमार भाऊ की शानदार जीत चाहिए. म्हणजे जे अडुसष्ट नगरसेवक येतात त्याच्यामध्ये एक नंबर माझा ठिकाणी आपल्याला भाऊंना निवडून द्यायचंय आणि इथे आलेल्या प्रत्येकाने ते प्रण ठेवला तर नक्कीच भाऊ प्रचंड मताने निवडून येतील. आणि दरवेळेस पंकज भाऊ म्हणतात की मागच्या वेळेस मी म्हटलं होतं की कुमार भाऊ राईट हँड आहे तर संपतदादा लेफ्ट हँड आहे, तर त्यावेळेस मी म्हटलं होतं पंकज भाऊंना की ते राईट लेफ्ट असतील पण दोन पाय आहेत तर त्याच्यात आम्हाला बाकीच्यांना ऍडजस्ट करून घ्या, राईट लेग लेफ्ट लेग. आणि सांगायचं असं की भैयांचं या भाऊंवरती विशेषतः नागापूर बोल्हेगाव प्रभागावरती प्रचंड प्रेम आहे आणि प्रचंड निधी कायम भाऊंच्या प्रेमापोटी भैया देत असतात.
लांबून जवळ घ्या,
तर भैयांनाही म्हणजे पुन्हा निवडून आल्याबद्दल मनपूर्वक आपल्या नागापूर बोल्हेगावच्या वतीने शुभेच्छा देतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.